बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या बीइंग अ टीचर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण इथे छान छोटीशी एक moral story पाहणार आहोत. तर या गोष्टीचं नाव आहे
झाड निसर्गाचा देवदूत.
ही गोष्ट ऐकून झाल्यानंतर तुम्ही या गोष्टीला कोणते नाव द्याल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण आपल्या गोष्टीला सुरुवात करूयात.
एका गावात एक मोठं झाड होतं.
त्या झाडाला भरपूर फांद्या होत्या. ते झाड नेहमी फळांनी बहरलेलं असायचं. त्याच गावातील जवळ राहत असणारा एक मुलगा तिथे रोज खेळायला येत असे.
त्या मुलाला झाडाच्या सावलीत तिथे येऊन खेळायला खूप छान वाटायचे. त्यामुळे तो रोज तिथे खेळायला यायचा, भरपूर खेळायचा.
त्या झाडाच्या सावलीत इकडे तिकडे बागडायचा, उड्या मारायचा. खेळून झाल्यावर त्याला भूक लागली की त्या झाडाची फळे तोडून तो खायचा. फळे खाऊन झालं की तो परत खेळायचा. त्या मुलाला तिथे खेळायचा जराही कंटाळा येत नसे. खाऊन झाल्यानंतर तो परत खेळायला लागायचा, झाडावर चढायचा प्रयत्न करायचा. अशा प्रकारे तो मुलगा तासनतास तिथे येऊन खेळत असे. त्याचा बराचसा वेळ त्या झाडाखाली खेळण्यात जात असे. हळूहळू ते झाड आणि मुलगा यांच्यामध्ये छान घट्ट मैत्री जमली. ते एकमेकांशी बोलायला लागले,
छान छान गप्पा करू लागले.
ते झाडसुद्धा त्या मुलाची रोज वाट बघत असे. पण हळूहळू तो मुलगा तिथे यायचा कमी झाला. ते झाड मात्र त्याची रोज वाट बघत असे. पण तो मुलगा काही रोज रोज येत नव्हता, कारण तो आता हळूहळू मोठा होत होता. त्याला शाळेत जावं लागत असे. त्यामुळे तो मुलगा तिथे रोज रोज झाडाशी खेळायला, बोलायला येत नसे. तो मुलगा एकदा बऱ्याच दिवसांनी तिथे आला, पण तो आता मोठा झाला होता. त्या झाडाने त्याला विचारले, कसा आहेस? चल आपण खेळूयात.
मुलगा म्हणाला, मला वेळ नाही खेळायला, पण मला पैसे हवे आहेत. झाड म्हणालं, माझी फळे घे, विक आणि पैसे मिळव. त्या मुलाने त्या झाडाची सर्व फळे गोळा केली आणि बाजारात विकण्यासाठी घेऊन गेला. आणि अशा प्रकारे त्याने त्या झाडाची फळे विकून पैसे कमावले. नंतर बरेच दिवस तो मुलगा काही तिथे परत आला नाही. झाड मात्र त्याची वाट बघत राहिलं. आणि बऱ्याच दिवसांनी तो मुलगा परत आला, पण तो आता तरुण झाला होता. झाडाला आनंद झाला. झाड त्याला म्हणाले, आता तुला काय हवं आहे?
तुला काय हवं ते माग, माझ्याकडे जे आहे ते मी तुला देईन. यावर तो मुलगा म्हणाला, मला नवीन घर बांधायचं आहे. त्यानंतर ते झाड त्या तरुणाला म्हणालं, माझ्या फांद्या तोडून घे आणि त्याचं तू घर बनव तुला राहण्यासाठी. त्यानंतर त्या तरुणाने त्या झाडाच्या भरपूर फांद्या तोडल्या आणि त्याचं घर त्याने बनवलं. पण आता मात्र त्या झाडाचं फक्त तिथे खोड उरलं होतं. तरीसुद्धा ते झाड त्या मुलाची वाट बघत असे. बऱ्याच दिवसानंतर तो मुलगा परत आला, पण तो आता खूप म्हातारा झालेला होता. तो खूप थकलेला सुद्धा दिसत होता. झाड म्हणालं, माझ्याकडे आता काही नाही, ना फळं ना फांद्या ना सावली, आता फक्त खोड उरलंय. त्यानंतर तो वृद्ध झालेला मुलगा हसून म्हणाला, मला फक्त बसायला जागा हवी आहे. झाड म्हणालं, माझं खोड उरलं आहे, ते तुझ्यासाठीच आहे, ये इथे बस आणि विश्रांती घे. तर मुलांनो, ही गोष्ट आपल्याला निसर्गाचं, विशेषतः वृक्षाचं महत्त्व समजावते. ते आपल्याला काही ना काही देत राहतात. कधी सावली देतात, कधी फळे देतात, कधी घरे बांधण्यासाठी लाकूड देतात. त्यांची आपल्याकडून काहीही अपेक्षा नसते, पण आपण मात्र त्यांचं अतिशोषण करतो. आपण निसर्गाशी प्रेमाने, कृतज्ञतेने वागायला शिकलं पाहिजे. तर मुलांनो, या गोष्टीमधून अजून एक शिकवण आपल्याला मिळते. ती कोणती? तर या झाडासारखी माणसं आपल्या आयुष्यात सुद्धा असतात, जसे की आपले आई वडील, आपले शाळेतील गुरु म्हणजेच आपले शिक्षक. त्यांचं मोल आपण समजावून घेतलं पाहिजे. तर बालमित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि गोष्ट आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला मी अशाच नवनवीन गोष्टी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत धन्यवाद.